गाराचा पाऊस पडलेला आहे पहा. तुम्हाला गार दाखवतो बघा. हे बघा, हे गार आहे बघा. गार आहे गार. हे बघा, गार आहे. गाराचा पाऊस झालेला आहे बघा. गाराचा पाऊस पडलेला आहे. पाऊस आहे मोठा सुरू आणि त्याच्यात गारा पडतायत. अजून एक तुम्हाला गार दाखवतो मी. हे बघा, हे बघा, गार आहे पहा. गारा गारा पडलेला आहेत पहा. हे बघा गार. हे बघा, हे गाराचा पाऊस पडलेला आहे. हे बघा, हे गार <clears throat> गार आहे पहा. गाराचा पाऊस झालेला आहे पहा. हे बघा, पावसात गारा पडलेल्या आहेत. <clears throat> चालू पावसामध्ये गारा पडतायत. अजून एक दाखवतो तुम्हाला गार पहा.